न्यूज मध्ये आज आपण प्रचारामध्ये जनतेचा प्रचारा जनतेचा उत्तुत असा प्रतिसाद आहे गेल्या पाच वर्षापूर्वी जे अंकिता बाबी शाह यांची नगराध्यक्ष होत्या आणि नगराध्यक्ष असताना बर्ने मामा यांनी जो निधी दिला गेल्या पाच वर्षामध्ये त्या निधीचा पुरेपूर उपयोग या इंदापूर शहरातील सर्वांगीण विकासासाठी झालेला आहे त्यामुळं एकही असं उदाहरण आम्हाला सापडलं नाही कीर्ताना आमच्या चारमध्ये मध्ये कोणाचा आमच्यावर रोष आहे की तुम्ही असं केलं आमचं हे काम राहिलं म्हणजे याचा अर्थ असा स्पष्ट होतो की आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आणि अंकिता भाभी यांचं जे त्यांनी विकास केलेला आहे शहराचा ते सर्व जनतेला पसंत आलेला आहे शक्य नाही प्रतिस्पर्धेंनी तुमच्या आधी प्रचारात आघाडी घेतली होती पण मामांच्या चार सभा झाल्यापासून आपल्या आघाडी जरा थोडी जास्त वाटते त्याबद्दल त्यांनी प्रचारात वगैरे काय आघाडी वगैरे काय घेतलेली नव्हती त्यांचं जे राजकारण चाललेलं होतं वरच्या लेव्हलला ते आरोप करणे प्रत्यारोप करणे ह्या पक्षात जाणे मागणी नागरदेश पदाची करणे यांच्यात त्यांचा वेळ व्यस्त झाला गेला होता परंतु आम्ही ज्या अंकिता बाबींनी आणि भरणीमाने पाच वर्षामध्ये नागराधेश असताना जो विकास केला ते आम्ही पुस्तिका ही पूर्वी मागच्या सभेमध्ये म्हणलो होतो महाराष्ट्रामध्ये एकमेव नगराध्यक्ष असे असतील की त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये काय विकास केला ह्या जनतेसमोर एक पुस्तक काढून जनतेसमोर वाटलेलं आहे आणि आघाडी ही निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच आहे सभा आल्यानंतर वातावरण बऱ्याच प्रमाणात ढवळून निघते ढवळून वगैरे काय म्हणता येणार नाही परंतु लोकांच्या पसंतीस आणि लोकांचा आम्हाला वाढता पाठिंबा मात्र निश्चित आम्हाला इंदापूर शहरामध्ये वाढलेला आहे रात्रीच्या सभेमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांनी असा आरोप केलाय की डॉक्टर भरणे यांनी जो शिरसोडी ते पुगाव पूल मंजूर केलेला आहे त्या पुलामुळं काही शहरातले मार्केट वाढणार नाही किंवा त्याचा काही इफेक्ट होणार नाही त्या पुलाची गरज नव्हती त्या पुलाच्या मलिदामधून मलिदा कॅ्यांचा विकास झाला असा त्यांचा आरोप आहे कसं बघतो आपण अजून ते निघलेले प्राथमिक अवस्थेत ते काम आहे आता मैलेरिझा वगैरेचा काही प्रश्नच येत नाही आणि मला त्यांची क्यू करावीशी वाटते की भारतातील किंवा जगातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही विचारलं की जे उजनी धरणाचं जे बॅकवॉटरचं पाणी आहे त्यात आणि दोन जिल्हे जोडणार आहेत आणि हे जिल्हे जोडून जर विकास होत नसेल तर त्यांची बुद्धीची क्यू करावीशी वाटते मला त्याच्या जा पुढे जाऊन असंही ते म्हणतात की क्यू शिरो समोरचं म्हणजे आमचं करण्याचा प्रयत्न आहे त्याचा आनंद त्यांना तीन तारखेपर्यंत घेऊन द्या दुसरा शेवटचा प्रश्न आहे हा उमेदवार जे आहेत नगराध्यक्षपदाचे ते वेगळे आहेत आणि माने आणि पाटील यांच्यावरती आरोप करणं कितपत योग्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे कसं बघता आपण कसं असतं एक टोळी तयार झाल्यानंतर एका व्यक्तीला बोलून जमत नाही तर टोळी जे मोरक्या असतात त्या मोरक्यांना आम्हाला जे मोरके आम्हाला बोलतात तर त्या मोरक्यांना किंवा जे त्याचे नेते म्हणू आपण त्यांना त्यांना आम्हाला उत्तर देणं आवश्यक आहे तसं पाहिलं तर मग या दोघांनीच ही आघाडी करण्यासाठी भाग पाडलं कोणी दोघांनी आता ज्या जे मोरके म्हणता तुम्ही त्या यांना के पुढे केलं असतं मला म्हणायचंय का साधा प्रश्न आहे तुम्ही करा की एक दत्ता तरी मामा भरणे आता पक्षाला तिकीट कुणाला कोणाला द्यायचं नागरिक हा पक्षाचा सर्वस्वी अजितदादा किंवा कोर कमिटी असते त्यांच्याकडं असतो आता त्यांना पुढे करून एक सर्वसामान्य जनतेला मदत करणाऱ्या माणसासाठी ती एकत्र आलेली आहे आणि एकत्र येऊन हा त्यांनी एक टार्गेट केलेलं आहे बरेच शाह यांना त्याच्यावरून स्पष्ट लक्ष देत शेवटचा प्रश्न घेतो एकमेव आणि म्हणजे अनेक पक्ष एकत्रित आले कुठे दहशत या समोरच्या फार घेतली असं भरत शेठ एकटे असं कसं तुम्ही आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आमच्या बरोबर आहे आप्पासाहेब जगदाळे आमच्या बरोबर आहे आणि सगळ्यात मग तो म्हणजे लोकशाहीमध्ये आमची इंदापूरची जनता जी जनता जनार्दन म्हणतो आपण ही जनता आमच्या बरोबर असली असे पन्नास जरी पक्षी एकत्र आले तरी आम्हाला काय फरक पडणार नाही राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आयकॉन प्रेस करा